मी फोनवरती बोलत होते आणि इथे कोपऱ्यामध्ये उभी होते आणि हा मला खूप आवाज देऊन देऊन बोलवत होता. मी त्याला म्हणाले, अरे तुझं तिथं जेवण ठेवलेलं आहे, तू का नाही तिकडे जाऊन खात आहेस? तर नाही, ऐकलंच नाही त्याने मला. मग मी 2 काजू कतली आणून तिथे ठेवले आणि त्याने काजू कतलीच उचलली. नंतर त्याने ताटामधून सुद्धा काजू कतली उचलली. भाईला काजू कतली खूप आवडायची, खूप आवडायची, म्हणून मी नेहमीच त्याला काजू कतली द्यायची. आणि आतासुद्धा, आणि मागे जेव्हा त्याचं कार्य झालं होतं तेव्हासुद्धा काजू कतलीच त्याने उचलली होती आणि आतासुद्धा त्याने काजू कतलीचाच नैवेद्य उचलला.
कशाला ओरडतो? आ, तुला ठेवलं ना तिकडे ताट, आता खाल्लीस की नाही काजू कतली? खाल्लीस की नाही काजू कतली? तिकडे ताट ठेवले, जा ना तिकडे. हा, काय आलं, काय आलं, का ओरडतो, का ओरडतो? हा, काय आलं? जा तिकडे पत्र्यावर ताट ठेवले बघ, जा. हां जा तिथे जाऊन खा. ओय हां जा, जा तिकडे, जा तिकडे जाऊन खा जा. हां जा तिकडे, जा तिकडे जा. जा ना तिकडे. खाल्लीस ना काजू कतली?